प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्याने पाहावी अशी व्हिडिओ आणि प्रॅक्टिकल माहिती. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पावसाळी कांदा, रांगडा कांदा आणि उन्हाळी साठवणुकीचा कांदा करायचा असतो. पण हा कांदा करतेवेळी आपल्याला बियाणं आणि ह्या बियाण्याची बीज प्रक्रिया ही खूप महत्त्वाची असते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी खर्चामध्ये स्वस्तात मस्त कांदा पिकाचं उत्पादन घेत असताना कांद्याच्या बियाण्याला बीज प्रक्रिया अशा पद्धतीने करावी याची प्रॅक्टिकल माहिती सांगतो. यासाठी आपल्याला काय लागतं माहिती का? बियाणं कोणत्याही कंपनीचं घ्या, कोणतंही घ्या. मी कोणतं घेतलंय पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला बियाणं लागतं, हँड ग्लोव्ज खूप महत्त्वाचे आहे, एखादं स्वस्तात मस्त बुरशीनाशक कीटकनाशक घेणं गरजेचं आहे आणि यासोबत आपल्याला लागतंय थोडंसं पाणी आणि हा एक छोटासा टप. आणि हा जो काही पेपर आहे यावर मी का बसलेलो आहे ताडपत्रीवर त्याचं कारण पुढे सांगतो तुम्हाला. आता आपल्याला काय करायचंय, सुरुवातीला जे बुरशीनाशक किंवा कीटकनाशक निवडायचं आहे तर आपण स्वस्तात मस्त जर्मिनेटर घेऊ शकतो. मी निवडलेलं आहे एक्सटेंट, बाहेरचं एव्हरगोल्ड एक्सटेंट आहे, तर हे घेतलेलं आहे पाच किलो बियाण्यासाठी चाळीस मिली याप्रमाणे यामध्ये <coughs> ओतून देखील ठेवलेलं आहे. आता आता काय करायचं यामध्ये आपल्याला चाळीस मिली जे काही मी कीटकनाशक प्लस बुरशीनाशक घेतलंय यामध्ये आपल्याला जवळपास तीस मिली पाणी ओतायचं आहे. अशा पद्धतीने यामध्ये हे पाणी ओतून घ्यायचे तुमच्यासमोर. आता काय करायचं माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोटासा असा टप घ्यायचा, फायबरचा असेल, आणि यामध्ये काय करायचंय, हे जे काही बियाणं आहे हे तुम्हाला दिसत असेल यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पाच किलो बियाणं हे मी घेतलेलं आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे नेमकी मी कोणतं बियाण्याची निवड केलेली आहे. आता हे अशा पद्धतीने आपण जे बियाणं आहे तर यामध्ये ओतून घेतलेलं आहे, पाहू शकताय. टाइमपास म्हणून व्हिडिओ अजिबात पाहू नका शेतकरी मित्रांनो, कमी खर्चाचं नियोजन हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रॅक्टिकल माहिती तुमच्या समोर घेऊन येत असतो. तर आता हे घेतल्यानंतर आता काय करायचं आपल्याला, हे जे काही बियाणं आहे तर ह्या बियाण्याला आपल्याला अशा पद्धतीने हे जे काही कीटकनाशक प्लस बुरशीनाशक आहे तर हे यामध्ये घ्यायचे. आता थोडासा भाग राहतोय तर याच्यासाठी पुन्हा एकदा थोडंसं पाणी घ्यायचंय आणि परत एकदा अशा पद्धतीने ओतायचे. पण हे करत असताना हे एकजीव होणं तितकंच महत्त्वाचं ठरत आहे. हा पाहू शकताय कलर, बियाण्याचा काळा कलर आहे पण इथे झालाय निळा. तर असा संपूर्ण बियाण्याचा आपल्याला निळाच्या निळा कलर झालेला गरजेचा आहे. आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बियाण्याला हे चोळून घेतल्यानंतर ही जी काही सफेद ताडपत्री तुम्हाला दिसत असेल तर यामध्ये काय करायचं माहिती आहे का आपल्याला, जवळपास पंधरा ते वीस मिनिटं हे बियाणं सुकून ठेवायचे, जेणेकरून हे योग्य पद्धतीने याला लागू पडेल आणि एकंदरीतच काय शंभर टक्के तुमच्या बियाण्याचा उतार होणार आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाची लागवड करतेवेळी बियाणं खूप महत्त्वाचं आहे आणि बियाण्याचा उतार हा शंभर टक्के झाला पाहिजे. एक एकरसाठी आता भरपूर शेतकरी म्हणतील की किती बियाणं घ्यायला पाहिजे, तर आता माझ्यापेक्षा जास्त काही अभ्यासू शेतकरी असतील तर ते म्हणत असतील की किती घ्यायला पाहिजे, याचा आधी अंदाज पाहूया. तर मी घेतलेला आहे तीन किलो एक एकरसाठी. पण का तीन किलो का घेतलंय, कारण एक एकरसाठी तीन किलो बियाणं लागतं. पण मी अजून याच्यामध्ये एक्स्ट्रा दोन किलो का घेतलं माहिती आहे का, कारण वातावरणामधील होणारा बदल असेल, ढगाळ वातावरण असेल, उतार झालाय, जास्तही पाऊस झालाय, कशा पद्धतीने नियोजन करावं. काही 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 वेळेस कमी जास्त उतार होऊ शकतो, काही वेळेस मर होऊ शकते. त्याचबरोबर जर बा ज्या शंभर टक्के उतार झालाय आणि तीन किलोमध्येच एक एकर लागले आपलं, तर आपण ते दोन किलो विकू देखील शकतो. निदान आपल्या भांडवलाचा खर्च हा देखील वसूल होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा बियाण्याची बीज प्रक्रिया अगदी सोप्या भाषेमध्ये कशा पद्धतीने करावी, मग तुमच्याकडे पावसाळी कांदा असू द्या किंवा तुमच्याकडे रांगडा कांदा असू द्या किंवा तुमच्याकडे असू द्या उन्हाळ गावठी कांदा, हे अशा पद्धतीने नियोजन करा. <coughs> हँड ग्लोव्ज घालायला विसरू नका आणि बियाण्याची बीज प्रक्रिया केल्यानंतर मिनिमम वीस मिनिटं का होईना बियाणं हे सुकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हे टाकणं गरजेचं आहे. बेड मागे पाहू शकताय, दिसत असतील, या बेडमध्ये आपण आता हे रोप टाकणार आहोत. आता ज्या ज्या शेतकऱ्याला कांदा पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे तर आपण काय केलेलं आहे की प्लॉट बुकिंग सुरुवात केलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्याला माझ्यासारख्या असं प्रॅक्टिकल माहिती असणारा शेतकरी पाहिजे जो आपल्याला मार्गदर्शन करू शकतोय, ती माहिती आपण तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी काय करायचंय, Milind Bhor आपला जो काही इंस्टाग्राम पेज आहे यावर जाऊन मला मेसेज करायचा आहे, तुमचा प्लॉट बुक करायचा आहे आणि तुम्हाला कमी खर्चामध्ये कांद्या पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने निघेल ही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांना <coughs> जे कांद्याचं उत्पादन झालं होतं त्या त्यापेक्षा ह्या वर्षी निदान पंचवीस ते पन्नास गुणे एक्स्ट्रा उत्पादन आपण निश्चित स्वरूपात काढून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे त्वरा करा आणि इंस्टाग्राम पेजवर मला मेसेज नक्की करा, तुमचं नाव, गाव, पत्ता हा व्हॉट्सअप करा आणि प्लॉट बुक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.